नमस्कार, मुरंबा मालिकेमध्ये आपण पाहत आहोत अक्षय शुद्धीवर आल्यानंतर सगळ्यांना आनंद होतो. सगळेजण त्याला भेटायला जातात. सगळ्यांना त्याला एक गोष्ट सांगायची असते. तो सांगतो, मी खूप दिवस झाले सगळ्यांना एक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आज मी ठरवलं आहे मनात गोष्ट ठेवायची नाही, मला ती गोष्ट सगळ्यांसमोर सांगायची आहे. तेव्हा रमाला आनंद होतो की आता अक्षय सगळ्यांसमोर रेवाचं सत्य सांगणार. तो सांगतो, मला रेवाबद्दल एक गोष्ट सांगायची आहे. असं म्हटल्यानंतर रेवाला घाम फुटतो. रेवाला बघत तो म्हणतो, मी रेवाच्या खूप प्रेमात पडलेलो आहे, माझा रेवावरती खूप जीव आहे. आणि असं म्हटल्यानंतर सगळ्यांना मोठा धक्का बसतो. हे काय, आता अक्षय त्याचं भूतकाळ विसरला आणि त्याच्यामध्ये तो रमालाही विसरला. आता पुढे जे काही होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. आणि तो रमाला म्हणतो, ती तू तर ती दोनवाले मुलगी ना जी रेवासोबत असते, रेवाची मैत्रीण. असं म्हटल्यानंतर तर रमाच्या पायाखालची जमीनच सरकली. रमाचं सगळं काही भविष्य जणू काही अंधारातच गेलं. पुढे जे काही होईल ते पाहणं रंजक ठरणार. त्याच्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.